Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. The Hindurni secondary education cooperative सोसायटीद्वारा संचलित डॉक्टर जे जी पंडित माध्यमिक विद्यालय लोहारा येथे तीन दिवसाचे स्काउट गाईड शिबिर आयोजित करण्यात आले होते. दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्थानिक सल्लागार समितीचे उपाध्यक्ष पटेल हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून स्थानिक सल्लागार समितीचे सदस्य शिवराम भडके, दिगंबर चौधरी, उत्तमराव शेळके, सुरेश चौधरी, डॉक्टर देवेंद्र शेळके, रमेश शेळके, चंद्रकांत पाटील, ज्ञानेश्वर राजपूत उपस्थित होते. या स्काउट गाईड शिबिरामध्ये इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी समाज प्रबोधनपर व्यसनाचे दुष्परिणाम, बालविवाह, मोबाईलचे दुष्परिणाम या पथनाट्याद्वारे जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थ्यांनी स्वतः तंबू उभारले, आकर्षक सजावट केली व विविध प्रकारचे श्रमदान करून शिबिरामध्ये आपला सहभाग नोंदवला. या स्काउट गाईड शिबिरासाठी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका युडी शेळके, पर्यवेक्षक पी एम सुर्वे, स्काउट शिक्षक शिक S S Gujar, P U Khare, R K Surwade व स्काउट शिक्षिका S N Dandge, S G Deshmukh तसेच महाजन यांचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभले.
सांगा.
आमच्या संघाचे नाव कमळ संघ आहे. आम्ही पायपुसणी तयार केली आहे. पायपुसणी म्हणजे आपण जी साडी असते, साडीचा किनार काढून ती तयार केली जाते. याला आपण हस्तशिल्प देखील म्हणू शकतो. आजकाल हल हस्तशिल्पकलेला जास्त महत्त्व आहे आणि जास्त भाव मिळतो, कारण त्या वस्तू तयार करण्यासाठी आपल्याला जास्त कालावधी हा लागत असतो. आम्ही welcome जे पुठ्ठे तयार केले, त्या पुठ्ठे म्हणजे जो आपल्या घरी कार्डबोर्ड असतो, त्या कार्डबोर्डचा यूज करून आपण त्याच्यासाठी डेकोरेटिंग करू शकतो. ही आहे आमच्या विविध प्रकारच्या फोटो फ्रेम्स. आम्ही पुष्ट्यावर स्वहस्तशिल्पकलाने जे मानवी अंगात जे विविध प्रकारचे गुण असतात, ते गुणांना, सप्तगुणांना वाव देण्यासाठी ते केलेले आहेत. पुढे आम्ही बेटी बचाव बेटी पढाव हा म्हणजे जो उपक्रम आहे, तो उपक्रम राबवण्याचा अल्प प्रमाणात प्रयत्न केला आहे. म्हणजे आता जेव्हा बिदाई होत असते, तर बिदाईचं दृश्य कसं असतो, तो दृश्य आणि मधामध्ये आता संघाचे नाव कमळ, तर त्यावरती कविता लिहिली आहे. टाकाऊपासून टिकाऊ, त्या वस्तू टाकाऊपासून टिकाऊ बनवलेल्या आहेत. आता ऊन असतं, तर हे लाक उन्हापासून, मेंढीपासून जे ऊन मिळतं, त्यामुळे हे बनवता येतात. हे आता फूल येते, प्लास्टिकच्या आपल्या कॅरी बॅग्स असतात घरामध्ये, तर त्या कॅरी बॅगमध्ये सुद्धा आपल्याला फुले बनवता येत असतात. ते चप्पल स्टँड, घरामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारच्या फाळ्या असतात, त्या फाळ्यांचा वापर करून आपण हे चप्पल स्टँड बनवू शकतो. आणि मधामध्ये त्याच फाळ्यांचा यूज करून मधा त्याच फाळ्यांचा यूज करून हे स्काउट गाईडचं जे चिन्ह आहे त्या चिन्हाचा आम्ही वापर केला. स्काउट गाईड म्हणजे की वेगवेगळ्या प्रकारच्या निसर्ग उपयोगी वस्तू वापरून तयार केलेल्या असतात. आता या रांगोळीमध्ये आम्ही जे खडे असतात आजूबाजूचे ते खडे एकत्र करून त्याच्या बाजूला बॉर्डर केली आहे, म्हणजे कलरचा अल्प प्रमाणात वापर होतो. ही सेंद्रिय रासायनिक शेती आणि तिकडची सेंद्रिय शेती. आता आम्ही इथे रासाय सेंद्रिय शेती याच्यासाठी केली की आम्ही मागे जो शोष खड्डा केला आहे त्यामध्ये ओला कचरा आणि सुका कचरा असे दोन कंपार्टमेंट भाग केले आहेत. त्यामुळे जो ओला कचरा निर्माण होतो त्या ओल्या कचऱ्यापासून सेंद्रिय खत बनवता येते. तर त्या सेंद्रिय शेताचा वापर सेंद्रिय शेतीमध्ये करता येतो. हा आहे आपला गेटवे ऑफ इंडिया. आम्ही इथे गेटवे ऑफ इंडियाचं दृश्य अल्प प्रमाणात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते आहे स्काउट गाईडचे चिन्ह, आपले लोगो जो तीन सॅल्यूट दाखवतो. हे बोट म्हणजे ईश्वर मधलं देव जे देवासाठी वापरतो ते. आणि ही करंगळी, करंगळी म्हणजे क्षुद्र विचार, क्षुद्र विचारां उच्च विचारांनी क्षुद्र विचारांना दाबणे, हे त्याचे चिन्ह आहे. एकोणीसशे त्रेपन्न मध्ये या संघटनेची स्थापना झाली होती. पुरुष छत्रपती शिवाजी महाराज. आम्ही इथे शिवाजी महाराजांची या कॅम्पमध्ये प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. धन्यवाद.
शेंगांचे दाणे चांगले राहावे यासाठी उपाय. आपण शेंगांचे दाणे फ्रीजमध्ये ठेवतो तरी ते कोमेजतात. जर आपण पूर्वी जर पूर्वीचा इतिहास जर बघितला तर शेंगा निसून ठेवल्या जायच्या आणि त्यावर शेंगा जर उलट्या मारल्या तर दाणे तसेच राहतात. नंतर पाणी निवडण्याची पद्धत. आपण जर जंगलात गेलो, कुठेही गेलो तर आपल्याला पाणी हे शुद्ध मिळत नाही, तर आपण ही अशी प्रक्रिया करू शकतो. आधी आपण याखाली कापूस टाकलेला आहे, नंतर बारीक वाळू, नंतर रेती आणि नंतर जाड दगड टाकले. नंतर पाणी थंड ठेवण्याची पद्धत. आपले उन्हाळ्यात फ्रीज फ्रीज राहत नाही आणि पत्राचे घर असतात, तर मग पाणी हे गरम होऊन जातं. तर आपण हे घरात परातीत मोठ्या भांड्यात पाणी टाकून ते हवेमुळे थंड होतं. नंतर हे सरकी काढण्याची पद्धत. आत आपल्याकडे कापूसाचे उत्पाद उत्पादन जास्त घेतले जाते आणि पहिले काही कापसाचे बियाणे मिळत नव्हते. आता तरी कृषीवर गेलो तर आपल्याला बियाणे मिळून जातात सहज, पण पूर्वी मिळायचे नाही. तर कापसाची पद्धत वाप ही अशी वापरायची, ही हे घासले की सरकी निघायची. नंतर आमचं टेंट हे जास्वंद, त्या ते गणेशांचे प्रतीक आहे, ते गणेशांचे प्रतीक आहे. आपण सर्वाधिक प्रथम गणेशांनाच पूजले जायचे, त्यामुळे आम्ही जास्वंद आमच्या टेंटला नाव दिलेलं आहे जास्वंद संघ. त्यावर आम्ही एक कविता छोटीशी तयार केलेली आहे. त्यानंतर आत
एक मिनिट स्टार्ट.
आपल्या घरात बैठक व्यवस्था असते, मग तसे त्याचेच हे करून आम्ही इथे सुद्धा एक बैठक व्यवस्था आणि हे मांडलेलं आहे. आम्ही हे नारळाच्या खोपटीपासून एक गुलदस्ता बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर त्यानंतर आम्ही हे रॅक केलेलं आहे कपडे ठेवण्यासाठी, नंतर भांडे ठेवण्यासाठी. नंतर फ्रीज फ्रीज राहत नाही, तर पूर्वी ओला कापड करायचे आणि असं काहीतरी काढ टाकून त्यात भाजीपाला ठेवायचे. नंतर इलेक्ट्रॉनिक वस्तू राहायचे नाही, त्यामुळे खलबत्ता त्या त्या त्यात टाकायचा. नंतर जातं गिरणी नव्हती पहिले, चक्की तर पहिले जातं वापरायचे, नंतर वराटा पाटा, नंतर पूर्वी आमच्या जास्वंद टेंटमध्ये आपले स्वागत आहे. आम्ही आमच्या टेंटमध्ये संपूर्ण तयारी ही कृषी विषयी केली आहे आणि म्हणूनच सुरुवातीची रांगोळी ही सुद्धा वनस्पतीपासून काढलेली आहे. तोरण काही आम्ही केळीचे खांब लावले आहे शेतीसाठी, आत येऊ शकता.
नमस्कार, माझे नाव योगेश्वर एकनाथ चौधरी. आपण बघत आहात की इथं कृषी दाखवलेली आहे. एक एकाकडे रासायनिक शेती आणि एकाकडे सेंद्रिय शेती दाखवली आहे. ह्या काळात काय झालेलं आहे ना, आता बळीराजा जास्त उत्पन्नाच्या नादात येऊन रासायनिक शेती वापरू लागलाय आणि सेंद्रिय शेतीची कमी सेंद्रिय शेती कमी करण्यात आली आहे. रासायनिक शेतीमुळे जमीन ही नापीक होत चालली आणि सेंद्रिय शेतीमुळे ना जमीन सुपीक होते. तर आपण रासायनिक शेतीचा वापर कमी करावा आणि सेंद्रिय शेतीचा वापर जास्त करावा ही आमची अपेक्षा आहे. म्हणून आम्ही शेतकरी जर असला तर शेतकरी जवळ बैलजोडी ही असतेच, तर मग बैल शेत शेतकऱ्याने बैलजोडी ही ठेवावीच आणि एका खड्ड्यात शोष खड्डा म्हणून सेंद्रिय खताची निर्मिती करावी. आपण इथं बघतच आहोत.
पूर्वी मानवाकडे संपूर्ण साधने नव्हती, धान्याला कीड लागायचे, म्हणून पूर्वी धान्याला कीड न लागू म्हणून त्यात राख राखीमध्ये धान्य ठेवायचे.
तिने आपल्या समोर ही नाटिका सादर करत आहेत.
या हो या सारे या, हा कामची ऐकून या, वेळ जरा द्या तुमच्या क्षणाचा, बघा विषय आहे फार मोलाचा. या हो या सारे या, हा कामची ऐकून या, काका या काकू या, मावशी या आत्याबाई या, आजोबा या आजी या, ताई या माई या, या हो या सारे या, हा कामची ऐकून या.
नमस्कार माझ्या ज्येष्ठ नागरिकांनो, नमस्कार. आम्ही डॉक्टर जे जी पंडित माध्यमिक विद्यालयाच्या आपल्याच अबोध मुली आपल्या समोर एक पथनाट्य घेऊन आलो आहोत.
माहिती आहे, पथनाट्य चालता बोलता खूप काही दाखविते, बोध घडविते, कहाणी सत्य ऐकते. तसेच आम्हा सर्वांचे पथनाट्य आपल्यासाठी घेऊन आलो आहोत मोबाईलचा वापर म्हणजेच त्याचे फायदे व दुष्परिणाम सुद्धा.
हा हा हा, मी आहे माया, मी आहे मत्सर, मोह, लोभ, क्रोध, कुसंस्काराचा खजिना. हा हा हा.
दृश्य एक.
पप्पा पप्पा मी आले, मला गणित सोडवून द्या ना.
बेटा फ्रेश हो, नंतर सांगतो.
नाही ना पप्पा, आताच सांगा.
तुझ्या आईजवळ जा.
आई आई मला गणित सोडवून दे ना.
तुला कळत नाही का मी मावशीशी बोलते, जा
जा.
हा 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 हा, मी आहे क्रोध. आता बघा माझे काय काम सुरू होते.
काय हो, थोडा फोन ठेव, मुलीचा अभ्यास घ्यायला काय झालं? काय कर्तव्य आहे की नाही? तू काय अडाणी आहेस? मला ज्ञान देण्यापेक्षा मुलीला शिकवायला काय झालं?
आता दृश्य एक, दृश्य दोन. अगं तुला माहितीये का मी फाय जी घेतलाय.
आली कुठली फाय जी वाली, मी तर आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स घेतलाय, सिक्स्टीन प्रो मॅक्स. दृश्य तीन.
काय रे, किती कमवले रमी मध्ये?
ओ भो, थोड्याशाने चुकलं राव, रात्रभर जागून सुद्धा मोबदला मिळाला नाही.
अरे मी तर खूप कमवले, रात्रभर खेळ खेळला आणि खूप कमवले. पण म्हणतात ना, जेवढे कमवले तेवढे गमावले, अगदी तसेच झाले. रात्रभर मोबाईल बघितला, सकाळी उठून डोके दुखले, दवाखान्यात गेली आणि सर्व पैसे दवाखान्यात भरले. जाऊ दे.
रमी खेळा, आजार सगळे होतील गोळा. मनोरंजन तुम्ही तुमचे करता, पण जीव घेण्याकडे कशाला हो खेळता?
फ्री फायर, झुपी, पबजी यासारखे खेळ जीव देण्याला, जीव घेण्याला कारण ठरत आहे. माया भगिनींनो, भावांनो, तुमच्या मुलांना सांभाळा, काळजी घ्या.
दृश्य पाच.
काय ग, मी तुला कधीपासून मेसेज करते, त्याचा रिप्लायच देत नाही.
अगं माझ्या मोबाईल मध्ये नेटवर्कच नव्हतं.
याच्या आधी सुद्धा तू अशीच करायची, मोबाईल मध्ये रेंज नाही, हे तर तुला बहाणाच मिळून गेलंय. जा, तू माझी खरी मैत्रीणच राहिली नाही.
जाऊ दे ग.
जाऊ दे आता कशाला, जा.
दृश्य सहा.
काय भाऊ, कसं चाललंय वातावरण?
चांगलं चाललंय भाऊ, तुझं कसं चाललंय?
माझं तर चांगलं चालू आहे बुवा.
कपाशीचा कपाशीचं काय चालू आहे तुझं?
चांगलं चालू आहे तुझं?
नाही रे भाऊ, कपाशीला भाव नाही, कपाशी घरात पडलेली आहे. मुलगा मोबाईल मागतो.
बाबा बाबा मला मोबाईल घेऊन द्या ना.
तुला कशासाठी रे आता मोबाईल?
बाबा मी आता बारावीत गेलो, लहान नाही राहिलो. मला दोन दिवसात मोबाईल पाहिजे, नाहीतर मी घर सोडून चालला जाईल.
तुला कसं समजत नाही, तुझ्या बहिणीचं लग्न ठरलेलं आहे, कपाशीला भाव नाही, तू मोबाईल मागतो वरतून.
मला दोन दिवसात मोबाईल पाहिजे, नाहीतर मी घर सोडून चालला जाईल. मला मोबाईल पाहिजे.
जाऊ दे बुवा, आता हे कसं वातावरण आहे, चल मग भेटू नंतर.
घरात मुलगीचं लग्न ठरलंय, मुलगा मोबाईल मागतोय, कपाशीला भाव नाही, आता मी काय करू?
हा हा हा, मी आहे सध्याच्या काळाचा राजा. I am stress, I am stress. मी कुठे नाही बोला, मी कुठे नाही बोला. मी घरात, नोकरीत आणि शाळेत आणि इतरांच्या मनात माझा महाग मोबाईल रेंज रेंजच्या प्रवाहाने सहजच प्रवेश करतो आणि संतुलन बिघडतो. हा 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 हा
हा हा हा हा हा. माझ्यामुळे वाद होतात, खून बलात्कार होतात. हा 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 हा
हा हा हा हा. मी आहे मत्सर. माझ्यामुळे मित्र शत्रू होतात व शत्रू मित्र होतात. मी हुशारांना मागे टाकतो व अशा मठ्ठांना पुढे आणतो. हा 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 हा.
हा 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 हा. मी आहे लोभ. मी ऑनलाईन कामे करतो पण मोहात पडतो. माझ्यामुळे तरुण पिढी नको ते व्हिडिओ बघून कामातून बळी पडतात. हा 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 हा.
मी आहे विद्या. तुमच्यातील ध्यान, ज्ञान, संस्कार देते. त्यामुळे षडरिपूंचे दमन होते. उपयोग तुमचा, देह तुमचा, आत्मा तुमचा, पण आशीर्वाद माझे.
ज्या मोबाईलच्या रेंजमुळे नात्यांची रेंज तुटली, आज त्याच मोबाईलच्या रेंजमुळे नात्यांची रेंज जुटली हे आपण बघत आहोत. काही दिवसापासून सर्व मुला मुलींना आई वडिलांनी मोबाईल घेऊन दिले तर त्यांची संवादात्मक कहाणी ही कमी होऊन गेली होती. आता एके दिवशी मोबाईलची रेंज गेल्यामुळे सर्व परिवार एकत्र आनंद साजरा करत आहेत, हे तर आपण बघत आहोत. याच्यावरूनच आपल्याला समजते की मोबाईलचे दुष्परिणाम. कोणतीही गोष्ट कशी वापरावी या नाण्याच्या दोन बाजू आहेत. आम्ही असे म्हणणार नाही की मोबाईल वाईट आहे, हे आपल्यावर अवलंबून असते. आतापर्यंत आपण मोबाईलचे दुष्परिणाम बघितलेत, आता आपण मोबाईलचे फायदे जाणून घेऊया.
माझ्या घरी टीव्ही नसल्यामुळे मी मोबाईलद्वारे बातम्या ऐकते.
माझ्या घरी मोबाईल असल्यामुळे मी भजन ऐकते.
जास्तीची महत्त्वाची कामे लवकर होतात. मी गरीब असल्यामुळे बाहेर जाण्याचा प्रसंग अनेकदा टळतो, कारण मी माझे कामाची कागदपत्रे मोबाईलवर अपलोड करते.
मोबाईलमुळे गृहिणींना, महिलांना व विद्यार्थिनींना नवीन नवीन रेसिपी सुद्धा मिळतात.
मी चालू घडामोडीवर आधारित संदेश मिळवते व मोबाईलद्वारे पुढे पाठवते.
मी अभ्यासासाठी ज्ञान ग्रहण करते.
बेरोजगारांना मोबाईलमुळे रोजगार मिळतो. तंत्रज्ञान कृषी क्षेत्रातील आधुनिक उपक्रमात मला मोबाईलचा फायदा होतो.
मोबाईल तर यंत्र, मी मानव. मीच मोबाईलला निर्माण केले. मी त्याचा गुलाम नाही तर तोच माझा गुलाम आहे.
विद्या ही देवी सरस्वती, किती वर्णावी तिची महती.
जो भजे तिला सत्संगतीने, दुर्गण ही दूर पळे तीव्र गतीने.
आपण आला आम्हा ऐकाया, आम्ही धन्य झालो माय बापा. विनंती करतो आम्ही सकला, मुले बाळे आपली सांभाळा. आजचे नवे भविष्य उद्याचे, शिवरायांच्या अपार कष्टाचे. होऊन या एक निर्भीड मावळा, विनंती करतो आम्ही सकला. धन्यवाद.
पेश है रियासत विराट का नजराना.
मैं हूँ महाबली विजयी, पहचाना मुझे? मैं हूँ व्यसनराज. <laughs> आज कोई भी ऐसा व्यक्ति नहीं जो मुझे न जानता हो. सभी के दिलों पर मेरा ही साम्राज्य है. <laughs> मैं धीमा असर करने वाला मीठा जहर हूँ. यह मूर्ख मानव मेरा सेवन कर मृत्यु को गले लगा लेता है. मैंने ही परिस्तान को कब्रिस्तान बना दिया है. सारे अस्पताल मेरे ही बदौलत मरीजों से भरे पड़े हैं. मैंने इंसान को हैवान बना दिया है. चारों ओर मेरा ही बोलबाला है. <laughs>
हे क्रूर दानव, कमजोर मानव को अपने वश में करके तू गुर्रा रहा है. तेरे राज्य का अब अंत आ चुका है. तेरे पापों की अब अति हो चुकी है. के बाद अब तेरा अंत निश्चित है.
अरे नादान बालिके, तू नहीं जानती, लोग मुझे जान से भी ज्यादा प्यार करते हैं. मेरे न मिलने पर वह बेचैन हो जाते हैं. पान, शराब, तंबाकू, सिगरेट, ड्रग्स, ये सब मेरे ही साथी है. मेरे साथियों, बता दो इसे हमारा राज्य कैसे चल रहा है.
<laughs> मैं हूँ तंबाकू, कर देता सबके दिल को बेकाबू. मैं ही सबसे ज्यादा प्रसिद्ध हूँ, समझा क्या? मुझे हर गली हर नुक्कड़ पर बड़े ही सस्ते दामों में कोई भी हासिल कर सकता है बड़ी आसानी से. इसलिए तो छोटे बच्चे भी मेरे चंगुल में फंस गए. ये दादा और सुनना, मैंने सभी के गालों को गला कर जबड़ों को ऐसा चीर कर रख दिया है जो मानव अपने मुख में अन्न का निवाला भी नहीं डाल पाते. जानते हो क्या सभी, मुझसे होने वाली मृत्यु की संख्या के कारण आज सारे विश्व में भारत का नाम तीसरे स्थान पर है. जवानों के चेहरों की रौनक बुढ़ापे में बदल दी मैंने. तेरे लिए मालूम क्या मर रहे हैं अपने लिए. <laughs>
खाई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला, फिर तो ऐसा करे धमाल, सीधी कर दे सबकी चाल. छोरा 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 गंगा किनारे
मैं हूँ पान, ले लेता हूँ सबकी जान। दिखने में तो हरा, थूकने में हो जाता हूँ लाल। आज सारे भारत में ऐसा कोई कोना नहीं बनेगा जहाँ मेरी पिचकारी का रंग न लगा हो। प्लेटफार्म हो या सड़क, ऑफिस हो या बड़े बड़े टावर, सभी मेरे रंग में रंगे हुए हैं। मेरी उपस्थिति के बिना मंगल कार्य का भोजन भी अधूरा रह जाता है। मैंने सभी के मोती से चमकने वाले दांतों को खून जैसा लाल करके मसूड़ों को सड़ाकर पूरी तरह से रख दिया है। मैं हूँ शराब, करता हूँ लीवर खराब। रम, बियर, विस्की, ब्रांडी, देसी, अंग्रेजी सब मेरे रूप है। पहले मनुष्य मुझे पीता है, फिर मैं मनुष्य को पीता हूँ। <laughs> मेरे नशे में गाड़ी चलाने चलाने वाले को मैं मैं जन्नू का रास्ता बता देता हूँ। पहले से लेकर सभी फंक्शन पार्टी में मेरा नंबर वन। सबको सबको पहले श, शराब चाहिए। <laughs> आज भी सड़कों पर मेरे दुकानों की चकाचौंध देखते बनती देखते देखते बनती है। घर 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 में प्रवेश कर लिया मैंने। पति पत्नी में झगड़ा लगा दिया मैंने। परिवारों को तहस नहस कर दिया मैंने।
मिट जाए गम, बोलो सुबह शाम, हरे कृष्ण हरे राम.
मैं हूँ ड्रग्स, कर देता हूँ इंसानों को बेबस. हीरोइन, ब्राउन शुगर, ये मेरे ही नाम है. कोई भी स्कूल कॉलेज मुझसे अछूता नहीं है. मैं सभी जगह गुप्त रूप में व्याप्त हूँ. इंसान मुझे पाकर भी तड़पता है और न पाने पर भी तड़पता है. मुझे प्राप्त करने अच्छे अच्छे इंसान चोरी लूटमार करने से भी नहीं हिचकिचाते. मैं ही हूँ जिसने कई करोड़पति विद्वानों को रोडपति मूठपति बना दिया है.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.